नमस्कार, तुम्हा सर्वांचं @revisionbook MPSC UPSC मध्ये स्वागत आहे. आपण या लेक्चरमध्ये एन्व्हायरमेंटच्या काही टर्म्सबद्दल जाणून घेणार आहोत, जसं की ecotone, ecocline, edge effect आणि Edge Species. या चार टर्मबद्दल आपण डायग्राम थ्रू व्यवस्थित समजून घेऊया आणि प्रयत्न असेल की TO THE POINT शिकवल्या जावं आणि सरळ सोप्या भाषेत शिकवलं जावं. तर सुरुवात करूया Ecotone पासून. Ecotone काय असतं किंवा कुठल्या भागाला Ecotone म्हणतात हे समजून घेण्या अगोदर एक गोष्ट लक्षात ठेवा, ती म्हणजे कोणत्याही जीव समुदायात निश्चित आणि सुस्पष्ट अशा सीमा नसतात, बरोबर आहे. म्हणजे काय, तर सोप्या भाषेत सांगतो, समजा ही ए इकोसिस्टम आहे, ही इथपर्यंत चालत आली आणि इथे एकदमच संपली आहे आणि इथून डायरेक्ट दुसरी इकोसिस्टम चालू होते, तर असं होत नसतं. कुठलीही इकोसिस्टम ही ग्रॅज्युअली चेंजेस होऊन बदलत असते. म्हणजे एक ए इकोसिस्टम एकदमच म्हणजे संपुष्टात येऊन बी इकोसिस्टम चालू होणार नाहीये, तर ए इकोसिस्टम हळूहळू तिचे काही स्पेसीज असतील, मग त्या थोड्या कमी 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 व्हायला चालू होतील आणि काही काळांतराने बी जी इकोसिस्टम आहे याच्या स्पेसीज डॉमिनंट करायला लागतील. तर असे चेंजेस होत असतात, एकदमच चेंजेस होत नसतो इकोसिस्टम मध्ये. या लाईन मध्ये तेच सांगितलेलं आहे. तर आपण आता इकोटोनची जर डेफिनेशन बघितली तर ती अशी आहे की दोन वेगवेगळ्या लगतच्या जीव समुदायाच्या मधील संक्रमणात्मक प्रदेश म्हणजे Ecotone. तर ते आपण डायग्राम थ्रू व्यवस्थित समजून घेऊया. बघा, या साईडला तुम्हाला डायग्राम मध्ये लँड इकोसिस्टम दिसत असेल आणि दुसऱ्या साईडला ॲक्वेटिक इकोसिस्टम दिसत असेल. तर या दोन इकोसिस्टम जिथे एकत्र येतात त्या भागाला आपण Ecotone म्हणतो, बरोबर आहे. मी जे इथे हायलाइट केलाय ना हा वाला भाग, याला आपण इकोसिस्टम म्हणतो. इकोसिस्टम मध्ये आणखी एक गोष्ट लक्षात ठेवा की इकोसिस्टम हा नॅरो पण असू शकतो किंवा वाईडही असू शकतो, बरोबर आहे. तर या गोष्टी लक्षात ठेवा. एखाद वेळेस वन लाईनर मध्ये एक्झाम मध्ये येऊ शकतं की Ecotone फक्त नॅरोच असतो किंवा Ecotone फक्त वाईडच असतो, असं काही नाहीये. Ecotone नॅरो पण असू शकतो आणि वाईडही असू शकतो. तर नॅरो कुठल्या केसमध्ये असेल याचं जर उदाहरण बघायचं झालं तर आपण असं उदाहरण घेऊ शकतो की ग्रासलँड आणि जे फॉरेस्टचं इकोसिस्टम आहे यामधली जे इकोटोनचा भाग आहे तो नॅरो असतो आणि फॉरेस्ट आणि डेझर्टची जी इकोसिस्टम आहे आणि या फॉरेस्ट आणि डेझर्ट इकोसिस्टमचा जो Ecotone आहे तो हा वाईड असतो, बरोबर आहे. या काही गोष्टी Ecotone बद्दल लक्षात राहू द्या. आणि आणखी एक गोष्ट लक्षात राहू द्या की इकोटोनलाच झोन ऑफ जंक्शन देखील म्हणतात, बरोबर आहे. झोन ऑफ जंक्शन आणि झोन ऑफ टेन्शन सुद्धा इकोटोनलाच म्हणतात.
तर ecotone, zone of junction, zone of tension हे शब्द लक्षात राहू द्या. आणि काही गोष्टी एक्झाममध्ये सुद्धा इंग्लिशमध्येच म्हणजे इंग्लिश मराठीमध्येच विचारतात, त्यामुळं आता हे डोक्यात घेऊ नका की इकोटोनला मराठीत काय म्हणत असतील वगैरे या गोष्टी. तर काही गोष्टी इंग्लिशमध्येच लक्षात राहू द्या, त्या एक्झाममध्ये पण इंग्लिशमध्येच विचारल्या जातात. ओके, Ecotone नंतर आपण Ecocline बघणार आहोत. इकोक्लाइनची डेफिनेशन अशी आहे की it is a zone of gradual and continuous change from one ecosystem to another where there is no sharp boundary. तर ही जी डेफिनेशन आहे ती आपण ज्यावेळेस डायग्राम थ्रू सांगेल मी तुम्हाला त्यावेळेस आणखी व्यवस्थित लक्षात येईल. तर आपण डायग्राम थ्रू समजून घेऊया की या डेफिनेशन मध्ये नेमकं काय सांगितलंय. तर बघा, या साईडला तुम्हाला डायग्राम मध्ये डेसिडियस फॉरेस्ट इकोसिस्टम दिसत असेल आणि दुसऱ्या बाजूला ग्रासलँड इकोसिस्टम दिसते, बरोबर आहे. तर आपण जसं डेसिडियस फॉरेस्ट इकोसिस्टम मधून ग्रासलँड इकोसिस्टम कडे जात आहोत तसं तसं डेसिडियस फॉरेस्ट इकोसिस्टमचे स्पेसिस जे आहेत ना त्या कमी कमी व्हायला चालू होत आहेत आणि एका काळानंतर प्रॉपर ग्रासलँड इकोसिस्टमच्या ज्या स्पेसिस आहेत त्या डॉमिनेट करायला लागत आहेत, बरोबर आहे. तर हे जे चेंजेस होते किंवा हे जे चेंजेस येते त्यालाच आपण Ecocline म्हणतो. बघा या डायग्राम मध्ये जसं फॉरेस्ट जी इकोसिस्टम आहे ती एकदमच या लाईन पशीच येऊन थांबली आहे का, किंवा ग्रासलँडची जी इकोसिस्टम आहे ती या लाईन पशीच येऊन थांबली आहे का, तर नाही, असं होत नाही. या जे हळूहळू बघा तुम्हाला दिसेल की काही इकडे मोठ्या ट्रीज आहेत, मग हळूहळू त्या छोट्या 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 होत आल्या आहेत आणि कालांतराने संपुष्टात आल्या आहेत आणि इथून पुढे फक्त ग्रासलँडचे जे चालू झालेलं आहे. याच इफेक्टला आपण इकोलाइन म्हणतो, Ecocline सॉरी Ecocline बोलतो. ओके, आणि याचं जर ढोबळ एक्झाम्पल द्यायचं झालं इकोक्लाइनचं तर बघा आपण समजा एखाद्या फॉरेस्टमधून घराकडे परत जातोय, तर जेव्हा आपण त्या फॉरेस्टमधून जसजसं फॉरेस्टपासून दूर दूर जाऊ तसं तसं जे काही झाडांची संख्या आहे किंवा त्या फॉरेस्टमधल्या स्पेसीज आहेत त्या हळूहळू कमी व्हायला लागतील आणि कालांतराने नॉर्मल एरिया चालू होईल. तर हे जे काही चेंजेस होते यालाच आपण Ecocline म्हणतो. या Ecocline नंतर आपण Edge Effect बघूयात. एज इफेक्टची जर डेफिनेशन बघितली तर ती अशी आहे की इतर कुठल्याही जीव समुदायात न आढळणाऱ्या व केवळ Ecotone पुरत्याच मर्यादित असणाऱ्या स्थानविशिष्ट प्रजातीसाठी अधिवास म्हणून कार्य करण्याच्या इकोटोनच्या क्षमतेस Edge Effect म्हणतात, बरोबर आहे.
परत एकदा सांगतो, हे बघा, अशा काही स्पेसिस आहेत ज्या इतर कुठल्याही इकोसिस्टममध्ये आढळत नाहीयेत, त्या फक्त Ecotone पुरत्याच मर्यादित आहेत आणि त्यांचा जो अधिवास आहे त्या त्या इकोटोनची जी क्षमता आहे त्यांना तिथं सगळं व्यवस्थित एन्व्हायरमेंट देण्याची, त्या इकोटोनच्या क्षमतेला आपण Edge Effect म्हणतो. बस, बाकी काही नाही, एवढंच आहे. आणि त्या इकोटोनमध्ये या एज इफेक्टमुळे हायर डेन्सिटी आणि हायर बायोडायव्हर्सिटी सुद्धा असते, बरोबर आहे. Edge Effect नंतर आता आपण Edge Species बघूयात. एज स्पेसिसची डेफिनेशन अशी आहे की ज्या स्पेसिस प्रामुख्याने Ecotone मध्ये आढळतात आणि त्यांची संख्या ही भरपूर प्रमाणात असते, अशा स्पेसिसला Edge Species म्हणतात. बघा, आपण डायग्राम थ्रू समजून घेण्याचा प्रयत्न करूयात. इथे तुम्हाला डायग्राम मध्ये ग्राफ दिसत असेल हा. बघा, लँड इकोसिस्टम मधल्या ज्या काही स्पेसिस आहेत त्या कमी झाल्या आहेत इकोटोनच्या एरियामध्ये आणि ॲक्वॅटिक इकोसिस्टमच्या ज्या स्पेसिस आहेत त्या देखील इकोटोनच्या एरियामध्ये कमी झालेल्या दिसतात. पण काही स्पेसिस अशा आहेत की ज्यांची इकोटोनवाल्या एरियामध्ये संख्या खूप वाढली आणि त्यांची संख्या तर भरपूर आहेत, पण त्याचबरोबर त्या स्पेसिस फक्त इकोटोनच्याच एरियात आढळतात. अशा ज्या काही स्पेसिस आहेत त्यांना आपण Edge Species म्हणतो, बरोबर आहे. एवढं साधं सरळ सोपं सिंपल आहे. आतापर्यंत जे आपण बघितलंय, Ecotone म्हणजे काय बघितलं, त्याचबरोबर Edge Effect काय असतो तो बघितला, Ecocline कशाला म्हणायचं ते बघितलं आणि Edge Species कुठले असतात ते देखील बघितलं. तर तुम्हाला दिलेली माहिती जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you for watching this video.